KartikMaas महात्म्य अध्याय तिसावा. सूत म्हणाले, याप्रमाणे श्रीकृष्णाचे भाषण ऐकून भाग्यशाली सत्राजिताची कन्या सत्यभामा भाषण करू लागली. सत्यभामा म्हणाली, हे प्रभो, कार्तिकाचे महात्म्य विस्ताराने ऐकले नाही. सर्व महिन्यात कार्तिक महिनाच श्रेष्ठ कसा झाला ते मला सांगा. श्रीकृष्ण म्हणतात, सत्यभामे, तू कार्तिक व्रत विचारलेस हे उत्तम केलेस. पूर्वी श्रेष्ठ सूताने शौनकादी ऋषींना ही कथा सांगितली आहे, ती तू ऐक. सूत म्हणाले, हे ऋषिश्रेष्ठ हो, पूर्वी प्रश्न केला असता शंकरांनी कार्तिकस्वामीला जे सांगितले आहे ते तुम्हाला सांगतो, ऐका. कार्तिक स्वामी म्हणाले, हे विष्णू भक्त शंकरा, तुम्ही मला विष्णूच्या पुष्कळ प्रिय व रहस्य कथा सांगितल्या, त्या मी ऐकल्या. आता संसारसागरामध्ये ज्या दुःखलहरी प्राप्त होतात त्यातून तरून पार निघण्याचा काही उपाय सांगा. ज्या योगाने मनुष्या मनुष्य दुःख समुद्रातून तरून उद्धार पावतात व अशा कार्तिक मासाच्या व्रताचा व कार्तिक स्नानाचा विधी सांगा. वैष्णव धर्माचे फल विस्ताराने सांगा की ज्या धर्माच्या सामर्थ्याने लोक वैकुंठास जातील. दीपदानाचे महात्म्य, अगस्त्याच्या फुलांचे, गोपीचंदनाचे व तुळशीचे महात्म्य सांगा. मालिनी फुलाचे, कमळाचे, केवड्याच्या फुलाचे महात्म्य व देवाच्या नैवेद्याचे व तीर्थोदकाचे महात्म्य व माघस्नानाचे फल सांगा. तसेच पळसाच्या पानावर भोजनाचे फल, देवाच्या आरतीचे, नंदादीपाचे व दुसऱ्याचा दिवा सारण्याचे महात्म्य सांगा. पुष्कर क्षेत्राचे, शूकर क्षेत्राचे, शालिग्रामाचे महात्म्य व स्वस्तिक घालण्याचे विधान सांगा. दानाचे, परान्न सोडल्याचे, महिनाभर उपोषण केल्याचे व पलंगशयन सोडल्याचे फल सांगा. दीपावलीचे, प्रबोधिनी एकादशीचे व भीष्म पंचक व्रताचे महात्म्य विस्ताराने कृपा करून सांगा. शंकर म्हणाले, पुत्रा, तू लोकांचा उद्धार व्हावा म्हणून फार चांगले विचारलेस. तुझ्यासारखा विष्णुभक्त कोणी नाही म्हणून तुला हे विस्ताराने सांगतो, श्रवण कर. तू सत्पुत्र आहेस म्हणून माझा उद्धार झाला. तुझी विष्णूच्या ठिकाणी दृढ व निश्चल भक्ती आहे. जो ब्राह्मण मनुष्याला वैष्णव धर्म सांगतो त्या ब्राह्मणाला समुद्रवलयांकित पृथ्वीदान केल्याचे पुण्य प्राप्त होते. सर्व तीर्थ व सर्व दाने यांचे पुण्य एकत्र केले तरी कार्तिक महिन्याच्या पुण्याचा कोटी हिश्शाचीही बराबरी करता येत नाही. एकीकडे गोप्रदाने दक्षिणायुक्त सर्व यज्ञ एकीकडे, पुष्कर क्षेत्र, हिमालय व कुरुक्षेत्र यांची ठिकाणी वस्ती व मथुरा, काशी, वराह या क्षेत्रात वास ही एकीकडे, केशवाला प्रिय असा KartikMaas एकटा एकीकडे या सर्वांबरोबर आहे. सूत म्हणाले, ऋषीहो, शंकर याप्रमाणे बोलून पुन्हा कार्तिक स्नानाचे महात्म्य विस्ताराने सांगतो असे म्हणाले. शंकर म्हणाले, कार्तिकेया, कृतयुग ब्राह्मणाचे, त्रेतायुग क्षत्रियांचे, द्वापारयुग वैश्यांचे आणि कलयुग शूद्राचे आहे असे सांगितले आहे. पुत्रा, कलीमध्ये मनुष्याला स्नानाचा आळस असतो, तरी कार्तिक स्नान व माघस्नान यांचे फल सांगतो. ज्याचे हात, पाय, वाणी व मन ही चांगली स्वाधीन आहेत, विद्या, तप, कीर्ती चांगली आहेत, त्यालाच तीर्थाचे सर्व फळ मिळते. ज्याला श्रद्धा नाही, मन पापी आहे, नास्तिक आहे, मनाचा कुचका आहे व भलतीच मनाप्रमाणे बडबड करणारा, या पाचांना तीर्थाचे फल मिळत नाही. जो ब्राह्मण प्रातःकाली उठून नेहमी तीर्थांचे प्रातःस्नान करतो त्याची सर्व पापे नाहीशी होऊन त्याला ब्रह्मप्राप्ती होते.
षडानना, ज्ञातांनी स्नानाचे वायव्य, वारुण्य, दिव्य व ब्राह्म असे चार प्रकारचे सांगितले आहेत. सत्यभामा म्हणाली, हे प्रभो श्रीकृष्णा, या चार प्रकारच्या स्नानांची लक्षणे सांगा, म्हणजे ती ऐकून मी आपल्या गृहात समाधानाने राहीन. श्रीकृष्ण म्हणाले, हे प्रिये, गायीची धुळी अंगावर येऊ देणे ते वायव्य स्नान, समुद्र, नद्या इत्यादिकांच्या पाण्याने केलेले ते वारुण्य स्नान, ब्राह्मणांच्या मंत्रांनी केलेले ब्राह्मस्नान व पर्जन्यात उभे राहून केलेले ते दिव्य अथवा भास्कर स्नान. या सर्व स्नानांमध्ये वारुण्य स्नान श्रेष्ठ आहे. ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य यांनी समंत्रक स्नान करावे. हे षडानना, शूद्रांनी व स्त्रियांनी अमंत्रक स्नान करावे. बाल, तरुण, वृद्ध असे पुरुष, स्त्रिया व नपुंसक हे सर्व कार्तिक व माघ स्नानाने सर्व पापांपासून मुक्त होतात. कार्तिक स्नान करणारे सर्व इच्छित फलाला पावतात. इति श्री पद्मपुराणे कार्तिक महात्म्ये त्रिंशोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.